श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे सोळाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध षष्ठी, रविवार, दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा दहा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे पासष्ट. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. आजच्या या भागात या हितगुजामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, पूर्वी इथे खूप प्रचिती भक्तांना येत असे, परंतु हल्ली मांगल्य कमी झाल्याने पूर्वीसारखी प्रचिती येणे कमी झाले आहे. भगवंताच्या हे मी दृष्टोत्पत्तीस आणून दिले आहे. या सर्वांचे कारण एकच आहे की येथील पुजाऱ्यांचीही उत्पत्ती वाढत आहे व त्या प्रमाणात उत्पन्न वाढले नाही म्हणून ते कमी पडते. हा प्रकार काही योग्य वाटत नाही. खरे पाहता पावित्र्य वाढणे गरजेचे आहे. अज्ञानाने या गोष्टी कोणाच्याही लक्षात येत नाहीत. पुजाऱ्यांमध्येही ज्ञानी कोणीच दिसत नाही. येथील पादुका जागृत असून त्यांची सेवा व्यवस्थित करणे आवश्यक आहे. मी दरवर्षी अर्धा किलो केसर त्यासाठी पाठवत असतो. पादुकांना उत्तम केशर लेपन करण्याऐवजी येथील पुजारी काही वेळा पादुकांचे कवचही खरवडून काढून घेत असतात. हे फारच वाईट वागणे आहे. पादुकांचे सगळे कवच जर निघून आले तर मोठे संकट सगळ्यांवर कोसळेल. श्री दत्तात्रय हे साक्षात शिवस्वरूप व विष्णुस्वरूपही आहेत. पादुकांना केशर लेपन केले की ते छानपैकी पादुकांना चिटकून राहते व ते लवकर वाळतही नाही. इथे मात्र आज पादुकांना केशर लेपन केले की उद्याला कोरड्या झालेल्या दिसतात. खरे पाहता पादुका इथे बंद चांदीच्या डब्यात ठेवतात, तिथे वाराही पोचत नाही, तरी सुद्धा असे कसे घडते हे विचार करण्यासारखे आहे. या सर्वांचे कारण एकच की त्या पादुका जागृत असल्याने त्या केशरातील ओलसरपणा पादुकांच्या द्वारे शोषला जातो. तसेच पादुका निर्लेप असल्याने पादुकांच्या वरील लेप निघून येतो. असे काहीही घडत असले तरीही आपण पूजेच्या वेळी पादुकांना केशर लेपन हे करीत राहिलेच पाहिजे. दरवर्षी आठ दिवस मी इथे राहत असतो. प्रत्येक वेळी मी पूजा करीतच आलो आहे.
तसेच अत्तर केशर लेपनही करीतच आलो आहे. परंतु त्यांनी आजपर्यंत याबद्दल कधीही आनंद प्रकट केला नाही, कारण पादुका आपल्याकडून कशाचीही अपेक्षा करत नाही. आपणच आपल्या कर्तव्य भावनेने प्रेमाने त्यांना लेपन करून जे इतरही अर्पण करायचे असते ते करीत राहावे अशी प्रथा आहे. आपल्याला पादुकांच्या बद्दल वाटणारे प्रेम व आदर व्यक्त करण्याचा हा हाच मार्ग आहे. संपूर्ण भारतात अशा प्रकारच्या जागृत पादुका इतरत्र कुठेही नाहीत. गुरूंच्या बाबतीत मात्र असा प्रकार कधीच नसतो. गुरु हे भक्तांच्या व ईश्वराच्या मधील माध्यम असतात. त्यामुळे भक्तांच्या आनंदात व दुःखातही गुरु सहभागी होत असतात. खूप माणसं त्यांच्या अतिसुशिक्षितपणामुळे या शक्तीशी चरणांशी समरस होत नाहीत. तसेच त्यांना गुरु हे माध्यमही मान्य नसते. हे त्यामुळे लहान मुलांच्या गोष्टीतील द्राक्षच आंबट म्हणण्याचाही प्रकार होतो. तुमची उंची जर कमी पडत असेल तर ती गोड द्राक्ष तुम्हाला आंबटच ठरत असतात, परंतु योग्य रीतीने ती मिळवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केला पाहिजे, तेव्हा त्या गोड द्राक्षांची चव समजेल. तसाच हा अध्यात्मातील व ईश्वर शक्तीच्या गुरूंच्या अनुभवासंबंधी प्रकार आहे. तुमचेच प्रयत्न कमी पडले तर त्या शक्तींचा अनुभव तुम्हाला कसा येणार? सगळीकडे तुम्हाला ईश्वराची प्रचिती सारखीच यायला हवी. हल्लीचा समाज वाघावर विश्वास ठेवायला तयार नसतो, परंतु व्याघ्रांवर पांघरलेल्या गर्दभावर मात्र विश्वास ठेवून त्याला व्याघ्र समजत असतो. असा प्रकार समाजात चालूच असल्याने सर्वसामान्य व सुशिक्षित भक्तांची प्रगती होण्यामध्ये अडथळे येत असतात. ईश्वरी शक्ती आजपर्यंत अनेक रूपाने त्या भूतलावर अवतरली आहे. तरीसुद्धा ह्या शक्तीचे वैशिष्ट्य हे आहे की तुम्ही त्या शक्तीच्या ज्या ज्या रूपाचे चिंतन कराल, ज्या रूपाचे दर्शन होण्यासाठी तुम्हाला ध्यास लागेल, त्याच त्यात ती शक्ती प्रकट होत असते. अर्थातच त्यासाठी तुम्हाला प्रयत्नही खूप करावे लागतील. पूर्वी विवेकानंद स्वामी एकदा बोधिवृक्ष म्हणजेच अश्वत्थ वृक्ष म्हणजेच पिंपळ वृक्ष त्याच्या खाली ध्यान लावून बसले होते. तेव्हा अश्वत्थ वृक्षाखाली विष्णूचे स्थान असल्याने तेच त्यांच्यासमोर प्रकट होऊ शकतात. काही पंथांची माणसे त्यांच्या त्यांच्या पंथातील संस्थापकाने त्यावेळी विवेकानंदांना दर्शन दिल्याचा दावा करीत असतात, पण हे काही योग्य नाही, कारण तसे घडणे शक्यच नाही. पिंपळ वृक्षाखाली विष्णूचे स्थान असल्याने दुसऱ्या रूपाचा तिथे प्रकट होण्याचा प्रश्नच नाही. आपल्याच पंथातील मुख्य संस्थापक व्यक्ती भगवंताच्या स्वरूपातील होती हे दाखवण्याचा हा प्रकार आहे.
सर्वसामान्यांना अशा गोष्टी कळत नसतात. श्रीकृष्णाच्याही चरित्रामध्ये चुका दाखवणारे खूप लोक होऊन गेले आहेत, पण आजही त्यांचे अस्तित्व आपणाला अनुभवता येत आहे. म्हणूनच आज श्रीकृष्ण जन्मानंतर इतका काळ गेला तरी गोपगोपी अजूनही त्या काळातील नाच दांडिया नाचत असतात. आपल्या आश्रमामध्येही कृष्णाष्टमीला आपल्या नगरमधील लहान भक्त मुलामुलींनी असा नाचाचा प्रकार केला होता. आपल्याकडे निशस्त्र अवताराला बौद्ध स्वरूप मानतात, तसे रूप पांडुरंगाचे होते. त्यामुळेच भक्त मंडळींशी त्यांचे नाते एकदम जवळचे होते. भक्त थेट त्यांच्या चरणांवर डोकं ठेवीत असतो. इतर क्षेत्री पंढरपूरप्रमाणे दर्शन घेता येत नाही. समाजातील सुशिक्षित वर्ग फक्त तत्वज्ञानावर विश्वास ठेवतो, परंतु धर्मावर विश्वास ठेवायला तयार नसतो. हेच पुढे त्यांना त्रासाचे होणार आहे. ईश्वरावर विश्वास ठेवणं हाच खरा धर्म आहे. श्री क्षेत्र तुळजापूरलाही सामान्य लोकांची दर्शनासाठी खूप गर्दी असते. तेथील मंदिराची बांधणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे. त्या काळी यावनी समाजाची माणसे मंदिरे लुटण्यासाठीच येत असत. त्यांची उंची खूप असे. त्यांना त्या लुटीमध्ये अडथळा यावा म्हणून गाभाऱ्याची उंची कमी करण्याची पद्धत सुरू झाली. परंतु आता मात्र गर्दीच्या काळात अशा लहान उंचीच्या गाभाऱ्याचा आमच्यासारख्यांना खूप त्रास होत असतो. तुळजापूरच्या भवानी मातेने जेव्हा प्रभू राम वनवासात शिक्षा भोगण्यास गेले तेव्हा दंडकारण्याचा रस्ता दाखवला. तेव्हापासून या देवीला रामदायिनी असेही दुसरे नाव आहे. आई भवानी मातेचे रूप खरोखरच चित्ताकर्षक आहे. तिला सुवर्णाचे दागिनेही खूप आहेत. मला त्यातील काही दागिने तेथील पुजाऱ्यांनी दाखवले आहेत. ते दागिने आईचेच असल्याने पाहू शकलो, नाहीतर इतर स्त्रियांचे असते तर पाहिले नसते. मी सुद्धा जेव्हा दर्शनाला जात असतो तेव्हा एक तोळ्याचे मंगळसूत्र सौभाग्याचे लेणे म्हणून तसेच अतिशय सुरेख साडी इत्यादी अर्पण करीत असतो. ती आमची माता असल्याने हे सर्व आम्हाला करावेच लागते. आता देवळामध्ये काही नवीन बांधकामे झालेली आहेत, त्यामुळे पूर्वीचे मांगल्य आता कमी झाल्यासारखे वाटते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.